प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माजी आमदार बच्चू कडू शेतकऱ्यांसह विविध मागणीसाठी मागील सहा दिवसापासून अमरावती येथे अन्नत्याग आंदोलनासाठी बसले आहेत. शासन पातळीवर आंदोलनाची दखल न घेतल्यामुळे व शासनाला जागे करण्यासाठी शहापुरात प्रहार जनशक्ती पक्षातर्फे तालुका अध्यक्ष वसंत पानसरे यांच्या नेतृत्वाखाली शुक्रवारी सकाळी शिवतीर्थ पंचायत समिती ते तहसीलदार कार्यालयापर्यंत भजन आंदोलन करण्यात आले. विधानसभा निवडणुकापूर्वी भाजपाने सत्ता आल्यास शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करून असे आश्वासन दिले होते. सत्ता येऊन सहा महिने उलटले तरी सरकार याबाबत निर्णय घेत नसल्याने शेतकऱ्याचा सातबारा कोरा करा, दिव्यांगांची पेन्शन सहा हजार रुपये करा, धान खरेदी हमीभाव यासाठी बच्चू कडू सहा दिवस झाले अन्नत्याग आंदोलन चालू आहे. त्यामुळे त्यांची प्रकृती खालवत चालली आहे. शासन स्तरावर याची दखल घेतली जात नसल्याची भावना शेतकरी दिव्यांग बांधवांमध्ये आहे. शेतकरी दिव्यांग बांधवांच्या मनातील रोष व्यक्त करण्यासाठी तसेच सरकार व प्रशासनाचे अन्नत्याग आंदोलनाकडे लक्ष वेधण्यासाठी प्रहार जनशक्ती पक्ष शहापूर तालुक्याच्या वतीने शुक्रवारी शिवतीर्थ ते श तहसील कार्यालय शहापूर येथे भजन आंदोलन केले. यावेळी प्रतिपंढरी चरीव येथील शेतकरी व ज्ञानेश्वरी प्रासादिक भजनी मंडळ आणि तालुक्यातील युवक, शेतकरी, वारकरी, दिव्यांग, महिला व प्रहार पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. यावेळी मोठ्या प्रमाणावर घोषणाबाजी केल्याने शहापूर शहर दुमदुमून गेले. तहसीलदार परमेश्वर कासुळे यांना निवेदन देऊन मुख्यमंत्री महोदयांपर्यंत पोहोचण्याचे निवेदन देण्यात आले आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.
त्याला तलाठी काही करत नाही, फक्त ऑटो जनरेट होतं, एकत्रित येऊन जातं.
त्याच्यामुळे आम्हाला सुविधा भेटत नाही.
ठीक आहे, आपण पाहतो.
कारण नाही ट्रॅक्टर भेटत नाही, काही सबसिडी
सबसिडी काहीच भेटत नाही, योजना नाही भेटत.
शेतकऱ्यांच्या वतीने काही मागणी वगैरे पाहिजे साहेब, आम्ही
त्याच्यामुळे ते भेटत नाही.